नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 11मधील शांतीनगरमध्ये सांडपाण्याची व्यवस्था नीट नाही. येथे गटारे नाहीत व त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते मोहसीन शेख यांनी दिली. त्यांची पत्नी या प्रभागातून निवडणुकीला सामोरे जात असल्याने प्रचाराच्या दरम्यान त्यांच्या ही बाब लक्षात आली व निवडून आल्यावरती प्राथमिकतेने ही गटारांची कामे त्वरित करून सांडपाण्याचा प्रश्न सोडवला जाईल, असे त्यांनी सांगितले. काय म्हणालेत मोहसीन शेख व या परिसरातील नागरिक, ऐकूयात.
हो, त्रास तर होतोच, पण तक्रार केली तर कोणी येत नाही इथं. इलेक्शनच्या टायमाला तर सगळे बोलतात की आम्हाला वोट द्या, आम्ही करतो, पण इलेक्शन झाल्यावर सगळं विसरतात, मग पुन्हा येतात. त्याचं काय करायचं?
काय नक्की काय काय त्रास होतोय?
समस्या हीच आहे, ह्या गटाराची काय व्यवस्था आहे ती करा, आम्हाला रोड चांगले द्या आणि पाणी दोन टाइम सोडा व्यवस्थित.
एक टाइम. आज आमची 10 माणसं आहेत, 10 माणसांना पाणी
बस, दुसरं काही नाही. त्यांनी माझे वडील इथं गटर साफ करतात, नगरपालिकेची माणसं सुद्धा इथे येत नाही. माझे वडील स्वतः गटरमध्ये उतरतात, साफ करतात. तुम्हाला खोटं वाटत असेल, तुम्ही त्यांच्या अंगावरती पूर्ण बघू शकता, फंगल वगैरे उठले, तेही या गटारामुळे, दुसरं कशामुळे नाही.
तुझं काम?
इथे जी मागे बिल्डिंग आहे त्याचं पाणी सुद्धा इथं सोडलेलं आहे. तर मी त्यांना एवढंच हे करते की त्याचं सुद्धा त्यांनी नियोजन करावं पाण्याचं, बस. त्याच्यापासून आम्हाला तो संडासाचा असेल, आमचं हे तर मी सांगू नाही शकत तो पाणी कसलं आहे, कसंही असू शकतो, कारण वास तर घाणच येतो ना त्याच्यातनं. मग तर मला एवढंच बोलायचं आहे का पाण्याची काय व्यवस्था आहे ती करा.
आज आम्ही शांतीनगरचं परिसर पूर्ण गल्ल्यान गल्ल्यान फिरलो. भरपूर समस्या आहेत लोकांच्या. गटारीची समस्या आहे, फुटपाथची समस्या आहे आणि मेन म्हणजे आत्ता मी इथं या गल्लीमध्ये मराठी जी शाळा आहे तिथं आलो असता या बायका बायका सगळ्या माझ्याकडे आल्या का ठीक आहे, तुम्ही उमेदवारी तुम्ही घेतलेली आहे, पण आमच्या इथं कोणीच लक्ष देत नाही. मराठी शाळा आहे, शाळेच्या समोरच ही बिल्डिंग जी बांधलेली आहे, माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्या काही अनलिगली बिल्डिंग बांधलेली आहे आणि बिल्डिंग बांधली असता नगरपालिकेने एक परमिशन द्यायची असते, पाहणी केली करायला पाहिजे का बिल्डिंगला रोड आहेत का, रस्ते आहेत का, पाण्या जाण्याचा मार्ग आहे का. इथं मी पाहणी केली असता इथं तर मला कुठंच काय गटारं दिसलेली नाही आहेत. आता बघा, तुम्ही बघा, इथं उघड्यावर हा ह्या पूर्ण जो बिल्डिंग आहे त्याचं पाणी, सांडपाणी पूर्ण उघड्यावर हे पसरत आहे आणि इथं आजूबाजूला एवढी वस्ती आहे, शाळा आहे, या पाण्यामुळे, संडासाच्या पाण्यामुळे, टॉयलेटच्या पाण्यामुळे एवढी दुर्गंधी बसलेली आहे की इथं मला वाटतं 8 दिवसाआड कोण ना कोण आजारी पडत असेल. तर नगरपालिकेने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तसं पहिले ह्याचं नियोजन करणार हा पाण्याचा, हे तुम्हाला सगळ्यांना आज ग्वाही देतो. आणि जर हे जाणून बुजून तुम्हाला कोणाचा त्रास द्यायचा असेल, प्रयत्न करत असतील, तर त्याचा पण आपण कायदेशीर कारवाई करू, हे तुम्हाला ग्वाही देतो.
Bureau report, PM News Marathi, Khopoli.
PM News मराठीमध्ये आपलं स्वागत. दर्जेदार बातम्या आणि अनेक विशेष सदर आम्ही आपल्याकरता घेऊन येत आहोत. आपल्या चॅनलवर सर्वप्रथम बातमी पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.